गणपती बाप्पाचे विसर्जन का करतात? मुलांनो, खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. कैलास पर्वतावर भगवान शिव आणि माता पार्वती राहत होते. त्यांचा लाडका मुलगा गणपती बाप्पा खूप बुद्धिमान, खूप दयाळू आणि सगळ्यांच्या मनाचा राजा होता. दरवर्षी भाद्रपद महिन्यात लोक मोठ्या आनंदाने बाप्पाला घरी आणतात. घंटा वाजतात, ढोल ताशांचा गजर होतो, आरत्या केल्या जातात. बाप्पाला मोदक, लाडू आणि फुलांचा नैवेद्य दाखवला जातो. बाप्पा घराघरात आनंद पसरवतात. पण मुलांनो, कधी तुम्ही विचार केला आहे का, बाप्पा फक्त 10 दिवसच आपल्या घरी का राहतात? का त्यांचं विसर्जन करतात? एकदा असंच देवदेवतांनी बाप्पाला विचारलं, गणपती, लोक तुला एवढं प्रेम करतात, मग तू कायम त्यांच्या घरी का राहत नाहीस? पाण्यात विसर्जन का होतोस? बाप्पा हसले आणि म्हणाले, जर मी कायमच लोकांच्या घरी राहिलो तर त्यांना माझं आगमन खास वाटणार नाही. त्यांना माझं स्वागत, माझा उत्सव, माझं महत्त्व कमी वाटेल. म्हणूनच मी काही दिवस त्यांच्यासोबत राहतो, त्यांचं दुःख कष्ट दूर करतो, त्यांच्या घरी सुखशांती आणतो आणि मग परत माझ्या गावी कैलासावर जातो. बाप्पा पुढे म्हणाले, विसर्जन म्हणजे मी संपलो असा अर्थ नाही. पाण्यात विसर्जन म्हणजे मी पुन्हा माझ्या मूळ ठिकाणी जातो. पण खरं सांगू का, माझं वास्तव्य फक्त मूर्तीमध्ये नसतं, तर लोकांच्या मनात असतं. त्यांच्या श्रद्धेत, त्यांच्या प्रार्थनेत आणि त्यांच्या प्रेमात मी कायम राहतो. विसर्जन म्हणजे निरोप नाही, तर पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना आहे. आणि म्हणूनच मुलांनो, लोक मोठ्या उत्साहात बाप्पाचं विसर्जन करतात. तेव्हा सगळे मिळून गातात आणि नाचतात, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मुलांनो, लक्षात ठेवा, बाप्पा आपल्याला कधीच सोडून जात नाहीत. ते कायम आपल्यातच असतात, आपल्या मनात, आपल्या श्रद्धेत आणि आपल्या प्रेमात. गणपती बाप्पा मोरया.